नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी आली शांतीबन मेंटल हेल्थ केअर सेंटर, जिथे आपण बेवारस बेघर लोकांना सांभाळतो. ही पूर्ण बिल्डिंग आहे, तुम्ही बघू शकता आणि इथे पूर्ण आपण राहण्यासाठी त्यांची सोय केली आहे. ही जी संस्था चालवतो ती आहे अ, वडगाव बुद्रुक येथे. अ, हे आमचं बोर्ड आहे, त्याच्यामध्ये शांतीबन मानसिक आरोग्य आणि पुरव पुनर्वसन केंद्र. तर अ, पुनर्वसन केंद्र म्हणजे जे मनोरुग्ण आहे त्यांना रिकव्हरी करून चांगल्या पद्धतीने आपण इथे सांभाळतो. आणि या संस्थेमध्ये नाही म्हटलं तरी सोळा वर्षापासून ते सत्तर ते ऐंशी वर्षापर्यंतचे वयोवृद्धसुद्धा लोकं राहतात. हा एक बोर्ड आहे आमचा, पुनर्वसन निवारा केंद्र शांतीबन प्रतिष्ठान, अशा प्रकारे. आणि त्यांनी आणि त्यांचे एम्प्लॉय म्हणजे कंपनी थ्रू आज त्यांचं एक सी एस आर ॲक्टिव्हिटी होती. नवीन काय आपण ह्यांना रोज बेडशीट, बेड, कपडे पॉसिबल नाही आहे, त्यामुळे आम्ही प्रत्येक वेळेस मदत मागत असतो की जुने कपडे तुम्ही आम्ही संस्थेला एक्सेप्ट करू शकतो, देऊ शकता. तर बऱ्याच ठिकाणावरनं कपडेसुद्धा जुने दिले जातात. त्याच्यामध्ये आम्ही साडी वगैरे दुपट्टा असलेले ड्रेस यूज करत नाही. त्याच्यामध्ये आम्ही मॅक्सी, पंजाबी ड्रेस, कुर्ती अशा प्रकारे ज्या लेडीज आहे, ज्या महिला आहेत त्यांना यूज करतो. आणि आम्ही हे मनोरुग्णांसाठी चालवतो, पण मनोरुग्ण हा शब्द मी म्हणू शकत नाही. पण तुम्हाला माहिती असावी की आज हे सेंटर कुठे आहे, म्हणून मी मानसिक पुनर्वसन केंद्र, की पुनर्वसन म्हणजे आम्ही त्यांचं पूर्णपणे पुनर्वसन करतो आणि त्यांना शिलाई काम, कापडी पिशव्या शिवणं, राख्या बनवणं, पंत्या बनवणं अशा प्रकारे ॲक्टिव्हिटीज करतो. तर मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जाते आणि सगळ्यांशी ओळख करून देते, त्यांना राहण्याची सोय कशा प्रकारे केली आहे ते सुद्धा दाखवते. आणि त्याचप्रमाणे याच्या पलीकडे आज ज्या कंपनीने इथे खूप सारी मोठी मदत केली, त्यांनी आज आम्हाला तीस बेडशीट, तीस ब्लँकेट, सत्तर ते ऐंशी आणि त्याचप्रमाणे प्लास्टिकच्या चेअर देऊ केला. हे आहेत आमचे बारामतीकर आणि आल्याला आम्हाला छान स्वागत आणि स्माईल करून सगळ्यांचं स्वागत करतात, हो की नाही? बरी का तब्येत?
जा तिकडे आहे बघ, तिथं बसली बघ.
मॅडम, मग फोटो काढा.
फोटो काढायचा? कसे काढू?
फोटो काढा.
तर वडगाव बुद्रुक येथे ही संस्था चालवतोय आणि या संस्थेमध्ये काम करताना एक सत्तर ते ऐंशी जे पुनर्वसन आणि आम्ही खूप चांगल्या प्रकारे इथे सगळेजण मिळून काळजी घेतो. आणि खरं तर सांगायचं उद्दिष्ट असं आहे की मनोरुग्ण हा शब्द बोलणं योग्य नाही आहे, पण आज ती व्यक्ती मनोरुग्ण झाली आहे, फॅमिली एक्सेप्ट करत नाही किंवा फॅमिलीनी रोडवर असं सोडून दिलेलं आहे कोणताही विचार न करता, अशा लोकांसाठी आम्ही गेले दहा वर्ष काम करतो. आणि हा एक टास्क आहे असं म्हणावं लागेल, कारण भरपूर त्रास असतो, कारण ह्यांना कपडे, जेवण, राहणं सगळ्या गोष्टींची गरज असते. प्रत्येक व्यक्तीला अन्न, वस्त्र, निवारा जशी गरज असते, जरी तो मनोरुग्ण असला तरीसुद्धा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींची त्यांची पूर्तता पूर्ण करावी लागते. आणि आज सर ॲक्टिव्हिटी होती त्या कंपनीची. अशा प्रकारे त्यांनी खूप छान आज प्रोग्राम घेतला, सगळ्यांना ॲक्टिव्हिटीज करायला लावल्या, सगळ्यांनी डान्स, गाणी खूप छान एन्जॉय केलं. तर मी पूर्ण कंपनीचे आभारी आहे. धन्यवाद. आणि लागतात सगळं ह्यांचं जेवण भरवणं, खायला घालणं, कपडे धुणं, केस विंचरणं, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि आमच्याकडे स्टाफ पण बऱ्यापैकी आहे, त्याच्यामुळे
तोंड खोल, तोंड खोल.
अशा प्रकारे सगळे आपले फॅमिली मेंबर आहे आणि ह्यांच्यासोबत काम करताना वाईट पण वाटतं आणि तेवढा आनंद पण मिळतो, कारण आज फॅमिलीपासून जरी दूर राहिले तरी आम्ही सगळेजण त्यांच्यासोबत आहोत म्हणून फॅमिली त्यांची परिपूर्ण झाली आहे. आणि नातेवाईक असूनही आज त्यांना रोडवर सोडलं आहे म्हणजे त्या नातेवाईकांना आपण काय बोलावं कळत नाही आहे. कारण जर पूर्ण फॅमिली असून आज तो मनोरुग्ण झाला आहे म्हणून तुम्ही सोडताय, ही संकल्पना खूप चुकीची आहे. त्यामुळे घरात जरी एखादी मनोरुग्ण व्यक्ती असली तरी तुम्ही बेवारस म्हणून न ठेवता तिला आपलंसं करणं गरजेचं आहे, कारण तिचं पण आयुष्य आहे. एखादी व्यक्ती एखादी फॅ जन्मताच काही कंडिशन थोडीशी विकलांग म्हणू शकतो किंवा डिसेबल म्हणू शकतो किंवा मनोरुग्ण म्हणू शकतो. त्यामुळे तुम्ही फॅमिली एक्सेप्ट करत नाही आहे ही चुकीची गोष्ट आहे. तर त्यामुळे अशी सेंटर नाही होणार जर प्रत्येकाची फॅमिलीनी त्या व्यक्तीला एक्सेप्ट केलं तर. आणि खरोखर आपण नाही बघू शकत, पण शेवटी ऑप्शन नाही आहे म्हणूनच आज गव्हर्मेंट थ्रू अशा काही संस्था आहेत की ज्या संस्थेतर्फे अशी लोकं सांभाळली जातात आणि खरं तर ह्यांना एक चांगलं प्रेम मिळालं, खूप चांगले संस्कार मिळाले तर ती व्यक्ती त्रास देत नाही, चांगली राहते. इथेही तुम्ही एवढे जे मेंबर बघताय त्यांना ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला एक हेड लागतो की तो त्यांना चांगल्या प्रकारे रूल देतो, रूल आउटप्रमाणे कामं करून घेतो की बाबा तुम्ही जेवताना या प्रकारे बसा, मेडिसिनचं टायमिंग, त्यांचं उठण्याचं टायमिंग, योगा, मेडिटेशन्स, प्राणायाम ह्यासुद्धा सगळ्या गोष्टींची गरज असते. कारण चार भिंतींमध्ये ते काय करणार, दिवसभर विरंगुळा काय आहे. आणि अगदी आपल्याकडे सोळा वर्षापासून ते ऐंशी वर्षापर्यंत ही सगळी आमचे फॅमिली मेंबर राहतात, पण त्यांना एंटरटेनमेंट काय असतं तर काउन्सलिंग, ग्रुप सेशन्स, ॲक्टिव्हिटीज दिवसभर इथे चालतात. आता फेस्टिवल आहे, रक्षाबंधन, दिवाळी, त्यामुळे पणत्या बनवणं, राख्या बनवणं, कापडी पिशव्या बनवणं, शिलाई मशीन आम्हाला मध्ये मिळाली होती इनर व्हील क्लबकडनं, तर शिलाई मशीनवरती त्यांच्याकडनं कापडी पिशव्या शिवणं आणि आत्ता मी तुम्हाला दाखवलं खूप छान प्रकारे त्यांनी फुलं तयार केली आहे कागदी. आणि ते सगळे करता करवी ते आमचे सायकोलॉजिस्ट आहे कल्पेश पाटील सर, तर खूप छान प्रकारे त्यांनी इथे सगळ्यांना सांभाळलं आहे आणि आम्ही सगळेजण इथे असतोच. ह्यासुद्धा अगदी चोवीस तास इथेच राहून मी जसं म्हटलं की मनोरुग्णांमध्ये काम करणं हा एक खूप मोठा टास्क आहे, कारण सगळ्यांना फेस करावं लागतं आपल्या सगळ्या ह्या मेंबरला. कधी कोण हायपर होईल, कधी कोणावरती अटॅक होईल आपण सांगू शकत नाही. तर या प्रकारे ह्या खूप चांगल्या प्रकारे प्रेमाने तो आणि त्यांचा मुलगा चांगल्या प्रकारे काळजी घेतात आणि गेले दोन वर्ष पूर्ण होतील तर खूप छान त्या मेहनतीने इथे प्रत्येकाशी नावं घेऊन त्यांना काय हवं आहे काय नको आहे काळजी घेतात. आणि त्याचप्रकारे आमचे जे सायकोलॉजिस्ट आहे कल्पेश पाटील सर, तर ते गेले दोन ते तीन वर्ष जे बेवारस बेघर आपले बांधव आहेत, फॅमिली मेंबर आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा झटतायत आणि खूप चांगल्या प्रकारे संस्कार लावले आहेत. तुम्ही जर ह्यांच्याकडे बघितलं तर हे हायपर ॲक्टिव्हिटी, कोणावरती अटॅक करणं, त्रास देणं, अशा सगळ्या गोष्टी असतात, पण मेडिसिन, काउन्सिलिंग हे देऊन त्यांना ट्रीट करून त्यातल्या त्यात ते आता स्टेबल आहेत. सर आपल्याला थोडीशी माहिती सांगतील की कशा प्रकारे आपण ट्रीट करतोय त्यांना, त्यामुळे ते आज खूप स्टेबल आहेत.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर कल्पेश पाटील. नमस्कार, माझं नाव डॉक्टर कल्पेश पाटील. मी एक कन्सल्टंट क्लिनिकल सायकोलॉजिस्ट आहे. अ, साधारणतः शांतीबन मानसोपचार केंद्र या ठिकाणी साधारणतः आता एक्क्याऐंशी पेशंट आहेत, एटी वन. सो वेगवेगळ्या डिसऑर्डर्सचे पेशंट आहेत, जसं की शिझोफ्रेनिया असेल, बायपोलर मूड डिसऑर्डर असेल, स्किझोअफेक्टिव्ह डिसऑर्डर्स असतील, वेगवेगळ्या डिसऑर्डर्सची रुग्ण आमच्याकडे आता ट्रीटमेंट त्यांची चालू आहे. सो त्यांना <clears throat> medicine तर चालणारच आहे, नो डाऊट, पण मेडिसिन एवढे इफेक्टिव्ह नसतं जोपर्यंत त्यांना सायकोथेरपीज आपण देत नाही. सो सायकोथेरपीजमध्ये नॉर्मली काय होतं की कॉग्नेटिव्ह बिहेवियर थेरपी आपण देतो, आर ई बी टी देतो, लोगोथेरपी असेल, इमोशनल थेरपी असेल, म्युझिक थेरपी असेल. सो या सगळ्या ॲक्टिव्हिटीजच्या माध्यमातून किंवा थेरपेटिक इंटरव्हेन्शन्सच्या माध्यमातून त्यांना ट्रीट केलं जातं आणि त्यांना मेंटली स्टेबल ठेवण्यात येतं. अ, त्याचबरोबर वेगवेगळे असे खेळ असतात खेळ असतात की जेणेकरून त्यांचं एंटरटेनमेंट व्हावं. त्याच्यामध्ये त्यांचं संगीत खुर्ची असेल किंवा वेगवेगळे इतर खेळ असतील जे की बेस्ड असतील त्यांच्या कॉग्नेशनशी रिलेटेड. त्याच्यानंतर वेगवेगळे असं चित्रपट असतील <clears throat> जेणेकरून त्यांना थोडंसं अ, अ, कळावं की अ, आता काय चालू आहे समाजामध्ये, किंवा एंटरटेन किंवा एंटरटेनमेंटसाठी टी व्ही आहे किंवा वेगवेगळे सिनेमा असतात ज्या की पॉझिटिव्ह हेल्थशी निगडीत असतात. सो ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आम्ही त्यांना एक स्टेबल ठेवण्यात येतं. आणि बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की एकतर मनोरुग्ण असल्यामुळे त्यांना कळत नाही, त्यांचं कॉग्निशन खूप पुअर असतं आणि काय करायला हवं काय करायला नको ह्या सग कुठल्याही गोष्टींचा त्यांना भान नसतो. ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून त्यांना थोडंसं awareness, psycho education, psychotherapies, counselling, group sessions, activities आणि इतर काही जे काही खेळ असतील त्या.
त्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आम्ही त्यांना एक स्टेबल झोनमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्यासाठी परत वेगवेगळ्या ऑक्युपेशनल थेरपी आहे, जसं की शिलाई मशीन बनवणं, टा टाकाऊ वस्तूंपासून काहीतरी टिकाऊ वस्तू बनवणं, अशा वेगवेगळ्या गोष्टींमधून त्यांना एक त्यांची एक दिनचर्या आम्ही ठरवली आहे. त्या दिनचर्याच्या अकॉर्डिंग मग सगळ्या गोष्टी पेशंट जे काही आहेत ते करत असतात. त्याचबरोबर जर का अजून बघायला गेलं की मनोरुग्ण असल्यामुळं काय त्यांना काही कळत नाही, त्यामुळे त्यांची हायजीन मेंटेन करणं हा खूप मोठा टास्क असतो. म्हणजे लिटरली ते जरी आता आम्ही ॲक्टिव्हिटी हॉल आहे आमचा, आता कधी कधी ॲक्टिव्हिटी हॉलमध्ये पण मोशन पास होणं, युरिन पास करणं किंवा कुठेही थुंकणं, आता हे ऑर्फन्स असल्यामुळं ही गोष्ट जास्त असते, कारण जे की रस्त्यावरनं उचललेले पेशंट्स असतात ते पेशंट काय करतात की कुठेही थुंकतात, कुठेही युरिन पास करतात, कुठेही मोशन पास करतात. त्यामुळे त्यांना मॅनेज करणं हा खूप मोठा टास्क असतो. पण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजच्या माध्यमातून, सायकोथेरपीजच्या माध्यमातून, वेगवेगळ्या औषधांच्या माध्यमातून त्यांना मेंटली स्टेबल ठेवण्यात येतं. धन्यवाद.
तर अशा प्रकारे गेले कित्येक वर्ष आम्ही मनोरुग्णांसाठी काम करतो आणि या सगळ्यांना अगदी प्रेमाने मायेने सांभाळलं जातं, त्यांची देखभाल केली जाते. आणि तुम्हाला पण जर कधी वाटलं तर नक्की आमच्या सेंटरला व्हिजिट करा, कारण आज हे मनोरुग्ण आहे आणि त्यापेक्षासुद्धा बेवारस बेघर म्हणून आहे. पण आज बेवारस बेघरपेक्षा आज आम्ही सगळ्यांनी त्यांना एक हक्काचं घर दिलंय, एक शेल्टर दिलंय की जिथे ते आनंदाने राहू शकतात आणि त्यांना दोन टाईम जेवण आणि काही ट्रीटमेंट इथे दिली जाते, त्यामुळे ते इथे आनंदाने राहत आहेत. कारण आज आपल्यासारखी संस्था नसती तर आज ते कुठे राहिले असते असाही प्रश्न आहे. आपल्याला कुठे रोडवर कचरा वेचताना दिसले असते किंवा कुठे रोडवर फुटपाथवर दिसले असते. पण जेवढं शक्य होतंय, कॅपॅसिटी खूप मोठी नाही आहे, साधारणतः आपली एक दोनशे ते तीनशे लोकं बसू शकतात एवढी आहे. त्यामुळे आज दोन ठिकाणी ही संस्था आहे, वडगाव बुद्रुक आणि नरे. कारण संस्थेची मालकी हक्काची अशी कोणतीही जागा नाही आहे, हे सगळं रेंटल बेसिसवर आहे. त्याच्यामुळे थोडंसं जागेअभावी आम्हाला खूप सारे मेंबर इथे घेता येत नाही आहे. एका बिल्डिंगमध्ये नाही म्हटलं तरी तीस ते चाळीसची कॅपॅसिटी आहे, तर ते तसं आपण करू शकतो. आणि हे सगळे जे मेंबर आहेत ते लिगली आहेत, पूर्ण कोर्टातर्फे ॲडमिशन्स आलेले आहेत, प्रत्येकाची एम एल सी झालेली आहे. कारण बरेचसे असे फोन पण येतात की बसस्टॉपवर आहे, रोडवर आहे, पण आम्ही एक्सेप्ट ते करत नाही. कारण काही फॅमिली असतात पण त्यांना घरी न्यायचं नसतं, किंवा काहींचा एक टार्गेट पण असतं की तुम्ही रोडवर बसून भीक मागा आणि किती पैसे झाले ते आम्हाला घरी आणून द्या. बऱ्याच वेळा खोटं बोललं जातं, त्यामुळे नंतर पोलीस, फॅमिली कोण जर इनकेस कधी तर ते जिवंत नसतात, पण एखाद्या असं काही घडलं तर मग नातेवाईक सगळे धावून येतात. त्यामुळे आम्ही शक्यतो रोडवरनं घेत नाही, घेतले तर पूर्ण लिगली घेतो, तेही ससून हॉस्पिटलमधले सोशल वर्क थ्रू.
आणि दुसरी गोष्ट एरोडा मेंटल थ्रू. तर तुम्हालाही जर काही मदत करायची असेल तर आमच्या Shantivan mental health care centre Vadgaon Budruk येथे नक्की व्हिजिट करा. आणि जरी तुम्हाला जुने कपडे देऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्ही किराणा माल देऊ शकता, तुम्हाला जे बजेटमध्ये असेल किंवा तुमचा वेळ स्पेंड करू शकता, इथे येऊन तुम्ही ॲक्टिव्हिटीज घेऊ शकतात. तर ह्या सगळ्यांसाठी तुम्ही वाटेल तेव्हा कोणत्याही सणाला, कोणत्याही गोष्टी कधीही तुम्ही येऊ शकता. हे आपलं एक हक्काचं घर आहे आणि सगळ्यांना आनंदच होईल आणि आम्हालाही आनंद होईल. तुम्ही आमचा हा व्हिडिओ जर बघितला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जरी एखादी व्यक्ती रोडवर जरी मनोरुग्ण म्हणून फिरताना दिसली तर ससून हॉस्पिटल किंवा एरोडा मेंटलशी संपर्क साधा किंवा आमच्याशी संपर्क साधला तरी आम्ही पण मदत नक्कीच करू. पण नक्की व्हिजिटला या. ह्या सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना मदतीची गरज आहे. जे पॉसिबल होईल ती तुम्ही मदत करू शकता किंवा भेटही देऊ शकता. तर धन्यवाद. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
माणसाशी माणसा समवागणे हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपुदे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगुदे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच आमची प्रार्थना, हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच आमची प्रार्थना.
गप बस ना.
कोणती?
कटावरी ठेवोनिया सुंदर ते ध्यान उभे विटेवर, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान.